तुमचे आपले यूट्यूब चॅनल job point गुरुजीमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण SBC व नॉन क्रिमिनल संदर्भात प्रमाणपत्र मिळणार आहे का, मराठा उमेदवारांचा मार्ग मोकळा तर मात्र प्रमाणपत्राची उडणार तारांबळ, अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला आपल्या चॅनलवर भेटत असते. त्यामुळे आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही इथं की मराठा समाजाला जे आहे SBC प्रमाणपत्र आहे. तर बघा व्हिडिओला आपण सुरुवात करूया. पोलीस भरतीच्या जाहिरातीनंतर 10 दिवसांनी का होईना राज्य सरकारने मोठा आरक्षणाच्या अंमलबजावणी संदर्भात मार्गदर्शक सूचना दिल्या आहेत. यामुळे आता मराठा उमेदवारांना SBC व नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. बघा, परंतु ऑनलाईन अर्ज दाखल करण्याची मुदत 31 मार्चपर्यंत असल्याने उमेदवारांना प्रमाणपत्रासाठी मराठा उमेदवारांची तारांबळ उरणार आहे. बघा, राज्य सरकारने 17,430 जागांवर पोलीस शिपाई भरती जाहीर केली असून 5 ते 31 मार्च या कालावधीत उमेदवारांना ऑनलाईन अर्ज भरणे बंधनकारक केले आहे. या भरतीत 10% जागा मराठा समाजाला आरक्षण म्हणून राज्य सरकारने देऊ केल्या आहेत. मात्र त्यासाठी ESBC सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास असलेले जात प्रमाणपत्र आणि नॉन क्रिमिलेअर या प्रगत व उन्नत घटकात मोडत नसल्याचे प्रमाणपत्र देण्यासंदर्भात मार्गदर्शक सूचना महसूल यंत्रणेस दिल्यास नव्हत्या. याबाबत दैनिक सकाळने 6 मार्च रोजी मराठा आरक्षणातील उमेदवारांची धांदल उडणार आहे. या मथळ्याखाली वृत्त प्रसिद्ध करण्यात येत होतं की सर्वप्रथम वाचा फोडली, आजही सकाळमधून पुन्हा वाचा फोडली प्रसिद्ध केले आहे. बघा, परिणाम असा झाला की याबाबतचा आदेश सामान्य प्रशासन विभागाने काढला आहे. आदेशानुसार जात प्रमाणपत्र अथवा पडताळणीमध्ये महाराष्ट्र अनुसूचित जाती जमाती, विमुक्त भटक्या जमाती आणि इतर मागासवर्ग विशेष मागास प्रवर्ग अधिनियम 2000 व 2012 यातील तरतुदी लागू असून या संबंधित अधिकाऱ्यांनी याबाबत टाळाटाळ होणार नाही याची दक्षता घ्यावी आणि निमस्तरावरील अधिकाऱ्यांनी नाकारू नये असेही बजावले आहे. तसेच ESBC लाभासाठी नॉन क्रिमिनलची 8 लाखापर्यंत ही जे आहे तुम्हाला उत्पन्न ते 8 लाखापर्यंत लागू राहणार आहे. त्याला 8 लाखापर्यंत जे बी उमेदवार असतील त्यांना ESBC प्रमाणपत्र मिळणार आहे. आणि ज्या महा ऑनलाईन पोर्टलद्वारे जात प्रमाणपत्र काढण्याचे आहे तिथेही अपडेट होणे आवश्यक आहे. त्यानंतर दोन्ही प्रमाणपत्रे काढल्यास 20 दिवस लागणार आहेत. नेतेगण आणि प्रशासन निवडणुकीत अडकले असताना मराठा उमेदवारांची मात्र तारांबळ उडणार आहे. ऑनलाईन मात्र तारांबळ होणार आहे. ऑनलाईन अर्जास मुदतवाढ आवश्यक आहे. EWS अर्ज भरता येणार तर उद्या ASBला पात्र असताना ते कसला भरला आहे असे म्हणून खुल्या गटात टाकतील अशी भीती वाटत आहे. म्हणून त्याचाही खुलासा भरती यंत्रणेने त्वरित करावा अशी मागणी चैतन्य मोरे बाबू गाडेकर यांनी केलेली आहे. तर यावर खुलासा बघा काय हवा आहे. तर बघा मित्रांनो, इथं तर पोलीस भरतीतील मराठा आरक्षणासंदर्भात बघा, पोलीस भरतीतील मराठा आरक्षणासंदर्भात प्राप्त झालेल्या याचिकेवर उच्च न्यायालयाने मराठा आरक्षणावरील नोकर भरती किंवा दाखले देताना त्या न्यायालयाच्या अंतिम निर्णयावर अवलंबून राहतील असाच नुकता इशारा दिला आहे. या संभ्रमात पडलेल्या मराठा उमेदवारांकरिता राज्य सरकारने खुलासा करणे अपेक्षित आहे. तसेच मराठा उमेदवार ESBC व EWS आर्थिक मागास घटक या दोन्हीही लाभ घेऊ शकतो का, याबाबतची भरती यंत्रणेने स्पष्ट मार्गदर्शन करणे गरजेचे आहे. तर बघा मित्रांनो, ही आताची सर्वात मोठी अपडेट होती. तर मित्रांनो, तुम्हाला याच्यात काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी पोलीस भरती संदर्भात असो, सर्व नोकर भरती संदर्भात तुम्हाला माहिती देत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.